आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. उच्च शिक्षण मोफत करण्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांना पडला विसर. राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष सौ हारगेंनी पाठवले स्मरणशक्ती वाढवण्यासाठी पोस्टाने बदाम. राज्यातील मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या घोषणा ही हवेतच विरली आहे. त्यांनी मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याची घोषणा केली होती. त्यांनी ती आठवण ठेवली नाही. त्यांना याचा विसर पडला आहे का? त्याबाबत अजून अंमलबजावणी झाली नसल्याने मोफत उच्च शिक्षणाबाबत शासन आदेश निर्गमित करून महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सहकार्य करावे, यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्हा महिला आघाडीच्या शहराध्यक्ष संगीता अभिजित हारगे यांच्या वतीने स्मरणपत्र व त्यांनी दिलेल्या घोषणेबाबत स्मरणशक्ती वाढवण्यासाठी बदाम मंत्री चंद्रकांत पाटील यांना पोस्टाने पाठवण्यात आले. जर बदाम कमी पडत असतील तर अजून बदाम पाठवण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे, छाया जाधव, सांगली शहराध्यक्ष स्वाती शिरूर, कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ, मिरज शहराध्यक्ष शारदा माळी आणि कुपवाड शहराध्यक्ष प्रियंका विचारे, कार्याध्यक्ष संगीता जाधव, जिल्हा उपाध्यक्ष वंदना चंदनशिवे, जिल्हा उपाध्यक्ष मंजुश्री कुंभार, प्रियंका तुपलोंडे, अरुणा कांबळे, अनिता पांगम, पूजा गवळे, सारिका रायमाने, फैरुजा जमादार, पुष्पा चव्हाण, सोनाली लोंढे, पूजा आवळे, सिंधू श्रीवास्तव, सुवर्णा हिरेमठ, वर्षा लठ्ठे, जयश्री काशीद, कौसर उगारे, परवीन फकीर यांच्यासह पदाधिकारी व महिला भगिनी उपस्थित होत्या.
सांगली जिल्हा महिला आघाडी यांच्या वतीने माननीय चंद्रकांत पाटील यांना आम्ही एक स्मरणपत्र पाठवत आहोत. हे स्मरणपत्र त्यांनी 9 फेब्रुवारी 2024 या रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एक घोषणा दिली होती की 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक कुटुंबातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना जे प्रवेश शुल्क आखलं जातं, जे शैक्षणिक शुल्क घेतलं जातं ते मोफत किंवा माफ असणार आहे, त्यांचं कोणतंही शैक्षणिक खर्च घेतलं जाणार नाही अशी घोषणा केली होती. आज 2024चा शैक्षणिक वर्षाची एक महिना पूर्ण होत असतानाही ह्या केलेल्या घोषणेची कुठेही अंमलबजावणी झालेली नाही आहे. हे फक्त महिलांना आणि आमच्या सर्व मुलींना एक आशा दाखवण्याचं काम यांच्याकडून, सत्ताधाऱ्यांकडून केलेलं आहे. शासनाकडून याबद्दल कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. त्याबद्दल आम्ही सर्व महिला आपणास एक स्मरणपत्र पाठवत आहोत आणि त्या स्मरणपत्राबरोबरच एक बदाम पाठवत आहोत, जेणेकरून आपली स्मरणशक्ती वाढावी आणि आपण दिलेली घोषणा याची तुम्हाला स्मरण व्हावं. आणि आम्ही सर्व महिला एक अपेक्षा व्यक्त करतो की परत आम्हाला दुसरी स्मरणशक्तीसाठी आणखीन जास्त बदाम पाठवण्यासाठी आमच्यावर ही वेळ येता कामा नये, अशी एक आम्ही आशा व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या घोषणाची अंमलबजावणी होऊन आमच्या
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.